नमस्कार, मी प्रशांत सूर्यकांत खुटे, सरपंच, ग्रामपंचायत भोळी. आज फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्याशी काही
आरोपांवरती.
आरोपांवरती माझ्यावर झालेल्या माझ्या कामाच्याबद्दल माझ्यावर आरोप झाले त्याबद्दल मी फेसबुक लाईव्हच्या मार्फत तुमच्याशी संवाद साधत आहे. तर माझ्यावर झालेले आरोप असे की मी आणि ग्रामसेवक सौ भारती कचरे यांनी ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता काही कामं केलेली आहेत. हा पहिला आरोप होता त्यांचा. सदर आरोप हा मी राजकीय दृष्ट्या राजकीय दृष्ट्या किंवा द्वेषापोटी आमच्यावर ठेवण्यात आलेला असून त्या आरोपावर मी जास्त काही चर्चा करू शकत नाही किंवा त्या आरोपाला मी जास्त महत्त्व देऊ शकत नाही किंवा देत नाही. दुसरा असा आरोप त्यांनी केला होता की दोन हजार पंचवीस फेब्रुवारी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या मासिक मीटिंगमध्ये कंपनीच्या नोंदी संदर्भात विषय घेतला होता. तो अठ्ठावीस तीन रोजी प्रोसिडिंगला परस्पर नोंद केली असा एक होता. तर सदर सुहाना कंपनीचा अर्ज हा एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आला होता. त्यानंतर मासिक सभा एकतीस जानेवारीचा अर्ज आल्यानंतर मास पुढची पुढील मासिक सभा जी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला झाली त्या मासिक सभेमध्ये ठेवण्यात आला होता. त्या मासिक सभेला सन्माननीय सर्व सदस्य उपस्थित होते, उपसरपंच उपस्थित होते, पुन्हा हजेरीपटावरती तुम्हाला दिसेल. आणि त्या मासिक एक त्या मासिक सभेमध्ये एकूण चौदा विषयावरती चर्चा करण्यात आली. त्यातला तेरावा विषय हा सुहाना कंपनीच्या नोंदीचा विषय होता. तर तो नोंदीचा विषय आम्ही त्या रीतसर त्या पद्धतीनं प्रोसिडिंगला घेऊन त्याच्यावरती त्याला मंजुरी देण्यात आली, सर्वानुमते ठराव पास करण्यात आला होता. दुसरा होता व्हॉट्सअपवर जो अर्ज आला तो अर्ज हा व्हॉट्सअपवरती आला होता, ठीक आहे. तर त्याची व्हॉट्सअपलाच नोंद का करू नये? शंभर टक्के आजकाल कंपन्या ह्या व्हॉट्सअपवरती पण सरपंचाच्या माहितीसाठी किंवा त्या परस्पर अधिकाऱ्याच्या माहितीसाठी पण पाठवतात आणि हार्ड कॉपीही जमा करतात. त्यांची रीतसर हार्ड कॉपी ही ग्रामपंचायतला आलेली होती, व्हॉट्सअपलाही मला आलेली होती, व्हॉट्सअपला मला आलेली होती. ही मी त्या सदस्यांनी त्या गोष्टीत सांगितलं होतं. आणि जर व्हॉट्सअपला आलं किंवा व्हॉट्सअपला पाठवलं, पीडीएफ पाठवली किंवा काय आलं, तर त्याच्यात गुन्हा काय आहे? जर आपली भारत सरकारने घोषणा केली आहे की डिजिटल इंडिया डिजिटल इंडियाकडे आघाडी करायचं चाललेलं आहे, तर आपण त्याचा ऍक्सेप्ट केला पाहिजे, त्याचा पुढं हे केलं पाहिजे, अंमलात आणल्या पाहिजेत त्या गोष्टी. नवीन दृष्टिकोनातून, नवीन ह्याच्यातून आपण त्या गोष्टी ऍक्सेप्ट केल्या पाहिजेत आणि त्याचं हे केलं पाहिजे. हा, जर इथून पुढे जर व्हॉट्सअपवरती जर नोंदी व्हायला लागल्या तर आपण तेही ऍक्सेप्ट करू भविष्यात, पण आपण तसं न करता त्या पद्धतीने नोंद घेतलेली आहे. दुसरा आरोप होता की गावचा इन्कम बुडवत असल्याचा आरोप झालाय माझ्यावरती.
सुहाना कंपनी नोंद केली. सदर कंपनीकडून आपल्याला किंवा ग्रामपंचायतला चौदा लाख एकोणसत्तर हजार सहाशे एक्कावन्न रुपयाचा एवढ्या मोठ्या स्वरूपाचा महसूल हा भोळीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच मिळालेला आहे कुठल्या तरी एका कंपनीकडून. आणि तो धनादेश धनादेश म्हणजे चेकनी आपल्याला आलेला आहे. तो चेक अकरा मार्च दोन हजार पंचवीस ला ग्रामपंचायत भोळी हे जनरल अकाउंटला आमच्या खात्यात जमा झालेला आहे आणि त्याचा रीतसर पुरावा आम्ही कंपनीलाही दिलेला आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीस ला ग्रामसभेत ग्रामसभेत दुसरं एक असं की ऑगस्ट दोन हजार चोवीस ची जी ग्रामसभा होती त्या ग्रामसभेत असा निर्णय झाला होता की भोळी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये किंवा गावठाणाच्या हद्दीमध्ये अतिरिक्त बांधकाम भरपूर झालेले आहेत, पण त्याच्या काही नोंदी नाहीत किंवा जुनी घरं आहेत ती पाडलेली आहेत, लोकांनी त्या ठिकाणी नवीन दुमजली तिमजली इमारत केलेली आहे, त्याच्या नोंदी नाही आहेत. तर असा सर्वे करायचं ठरलं होतं. त्याच्यावरती कमिटी गठीत केली होती, कमिटी गठीत केली सर्वे सर्वे करण्यासाठी. पण अशा वेळेस आमचे सन्माननीय सदस्य अनुपस्थित असायचे. म्हणजे गावचा महसुलीसाठी एक ठिकाणी आम्ही ठराव घ्यायचा महसूल वाढवण्यासाठी, आणि त्या ठिकाणी सन्माननीय सदस्य उपसरपंच असतील ते उप अनुपस्थित असायचे. मग हे मी त्यांना विचारू शकतो की मग ह्या वेळेस तुम्ही का नाही तसा उडा उठाव केला? जे आता कर आम्ही इन्कम बुडवला, मग ह्यावेळेस तुम्ही पण तो विचार करायला पाहिजे की तुम्ही काय केलं मग याच्यासाठी. दुसरा माझ्यावरती अर्ज करण्यात आला की आर्थिक देवाणघेवाण आर्थिक देवाणघेवाणीचा आरोप उपसरपंच सन्माननीय उपसरपंच मॅडमने माझ्यावरती केलेला आहे किंवा ग्राम ग्रामसेवकांनी माझ्यावरती केलेला आहे.
ग्रामस्थ चर्चा आहे, गावात चर्चा आहे.
ना गावात मोठ्या प्रमाणात चर्चा आहे की आर्थिक मोठ्या प्रमाणात देवाणघेवाण झालेली आहे. उपसरपंच मॅडमला आम्ही आभार मानतो की त्यांनी हा विषयाला वाचा फोडली. गावात जी देवाणघेवाणीची वाचा आहे ती देवाणघेवाणीची वाचा त्यांनी फोडली. नक्कीच त्यांच्या म्हणण्यात तथ्य आहे,
कोणत्याही मत नाही.
त्याच्यात माझं कोणतंही दुमत नाहीये. गेली दोन तीन वर्षापासून म्हणजे दोन हजार एकवीस पासून अठ्ठावीस तीन अठ्ठावीस पंचवीस तीन का अठ्ठावीस तीन ला कंपनीला सुहानी कंपनीला उपसरपंचांच्या मार्फत एनओसी दिली, तेव्हापासून गावामध्ये आर्थिक देवाणघेवाण ह्या खूप मोठ्या प्रमाणात चाललेल्या आहे. हे गावातल्या प्रत्येक नागरिकाला माहिती आहे, प्रत्येक तरुण वर्गाला माहिती आहे, प्रत्येक ग्रामस्थाला माहिती आहे की कशा पद्धतीने झालेले आहे.
ती कोण कोण करत आहे?
हा आता त्या कोण कुणाच्या मार्फत ते देवाणघेवाण होती किंवा कोण करतंय ह्या सगळ्या गोष्टी ग्रामस्थांना, तरुण वर्गांना सगळ्यांना माहिती आहे. तसंच काही समाजकंटकाकडून पारावरती ज्या गप्पा होता की हे असं ते तसं राजकीय द्वेषापोटी किंवा आपलं काहीतरी हे होतंय, कुठेतरी आपल्याला कमी लेखलं जात आहे, ठीक आहे, अशा गोष्टीकडे लक्ष थोडं कमी द्या. गावच्या विकास कामाला सहकार्य करा, नवीन बॉडीला सहकार्य करा. ग्रामपंचायतच्या मार्फत भरपूर विकासाचे काम होत आहेत, अजूनही होतील भविष्यात, ठीक आहे. तर त्यांना माझी तेवढी विनंती आहे. दुसरा आरोप झालाय ग्रामपंचायत सदस्यांनी कंपनी नावावरती केली. हा हा आरोप म्हणजे कुणालाही हसण्यासारखा आहे. कंपनीचीच नाव आहे, जागा कंपनीचीच, मालकी कंपनीचीच, आणि मग आम्ही त्यांच्या नाव करायची नाही तर मग काय दुसऱ्यांच्या नाव करणार आहे का? तर कंपनी ही त्यांच्याच नावावर राहणार. आम्ही ती रीतसर ग्रामपंचायतला नोंद घेतली, त्याच्या याच्यावरती कर आकारलाय रीतसर, जो काय असेल तो रेडी रेकनर किंवा आमच्या ह्याच्या सिस्टमनुसार तो कर आकारलेला आहे. अशा पद्धतीचे वेगवेगळे आरोप झाले. त्या आरोपाला मला काय वाटत नाहीये की कुठं तथ्य आहे किंवा काय आहे, ठीक आहे. दुसरं, मला एक सर्व भोळी गावातील <clears throat> सर्व नागरिकांना, तरुण वर्गांना मला एक आव्हान करतो की अशा अफवांवरती कृपया तुम्ही सुशिक्षित नागरिक आणि सुजाण नागरिक आहात भोळी गावचे, तर त्यांना एकच विनंती आहे की अशा अफवांवरती विश्वास ठेवू नका आणि अशा अफवांना तुम्ही कधीच बळी पडू नका. मला खात्री आहे की परिसरात कंपन्या अजून भरपूर स्वरूपात कंपन्या भोळी क्षेत्रामध्ये येतील किंवा प्लॉटिंग भरपूर रहिवासी सदनिका भरपूर प्रमाणात येतील, गावचा आर्थिक विकास उंचीवरती जाईल अजून. पण अशा वेळेस तुम्ही कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका, कुणाची किंवा कंपनीची बदनामी करू नका, ठीक आहे. हे मी तुम्हाला एक आवाहन करतो. गावात चाललेली विकास कामे पाहून राजकीय द्वेषापोटी वैफल्यग्रस्त होऊन जे आरोप केलेले आहेत, अशा आरोप करणाऱ्या व्यक्तींना मी एकच सांगू इच्छितो, लवकर बरे व्हा रे, गेट वेल सून. नमस्कार.